सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव. कोपरगाव शहरानजीक असलेल्या मनाई येथील नगरपालिकेच्या कचरा डेपोत स्लॉटर हाऊसच्या भिंतीच्या आडोशाला मोठ्या प्रमाणात कुजलेल्या अवस्थेत जनावरांच्या हाडांचे सांगाडे, शिंगे, चरबी, मांसाचा साठा आढळून आला असून सदर सांगाडे अवशेष हे गोवंश जनावरांचे असल्याचा आरोप gorakshak व गोप्रेमींनी केल्यानं तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे. नगरपालिकेच्या कचरा डेपोत नेमके चालले तरी काय हा प्रश्न या निमित्तानं उपस्थित झाला आहे. सदरचं सविस्तर वृत्त असं की काल रविवार दिनांक 30 जून रोजी दुपारच्या सुमारास कोपरगाव शहरानजीक असलेल्या मनाई येथील नगरपालिकेच्या कचरा डेपोत स्लॉटर हाऊसच्या भिंतीच्या आडोशाला मोठ्या प्रमाणात कुजलेल्या अवस्थेत जनावरांच्या हाडांचे सांगाडे, शिंगे, चरबी, मांसाचा साठा असल्याची माहिती गोरक्ष गोप्रेमी नागरिकांना मिळाली होती. त्यानुसार त्यांनी सदर ठिकाणी जाऊन खात्री केली असता ते अवशेष गोवंश जनावरांचे असल्याचा त्यांनी दावा करत मोठा संताप व्यक्त केला. सदर वार्ता तालुक्यात पसरताच रात्रीच्या सुमारास त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात gorakshak, गोप्रेमी व hindu समाज बांधव मोठ्या संख्येनं कचरा डेपो येथे जमा झाले होते. यावेळी त्यांनी नगरपालिका प्रशासनाबाबत मोठा संताप व्यक्त करत ठिय्या दिला होता.
हां अरणे साहेब, ऐका ना, आता पूर्ण अंधार झाला इथं आणि फार वेळचं ते म्हणताय मी येतोय येतोय येतोय. इथं गर्दी वाढली आहे, एक विषय. दुसरा विषय, इथं टोटल गोवंश आहेत ते, बरोबर? तर मग आता या, हां, नाही नाही नाही, सकाळी कसं पाठवणार? त्याच्यानंतर ते कसं सगळं गायब होऊन जाईल. एक मिनटं इथं बोला, इथं बोला एक मिनिट.
सर सर ऐका ना. हॅलो, भरत साबळे संवत्सरून बोलतोय मी. तुम्ही उद्या पाठवा, परवा पाठवा किंवा 4 दिवसांनी पाठवा, तोपर्यंत आम्ही इथं थांबतो. आणि आमच्या जीवितात जर काही झालं तर त्याला जबाबदार अरणे साहेब म्हणून आम्ही इथं मीडियावर सांगून देतो. आम्ही 100 लोक आहोत इथं, चालेल ना?
अजून गाव जागा करतो म्हणा.
आणि अजून 15-20 मिनिटामध्ये ना मी 400-500 मुलं गोळा करतो माझे. हो, त्याच्या जीवितात जी काही हानी होईल किंवा ज्या रोगाने प्रादुर्भाव होईल आम्हाला, त्याच्याबद्दल तुम्ही दक्षता घ्या. कारण तुम्ही दुपारचे 4 वाजेपासून, 4:30 वाजेपासून, 5:30 वाजेपासून आम्हाला सांगताय का दर 10 मिनिटांनी, दर 10 मिनिटांनी येतोय येतोय असं आम्हाला ऐकायला मिळतंय. ठीक आहे ना सर, तुम्ही अकोल्याला आहे पण तुमची यंत्रणा काय करते? आणि जर यंत्रणा एवढी गाळ असेल तर मग आम्ही काय करू? ठीक आहे, आम्ही ऐकतोय तुमचं चव्हाण साहेब येताय येताय येताय, वेट करतोय आम्ही. हां, 1.5 तासापासून आम्ही हेच ऐकतोय का चव्हाण साहेब 5 मिनिटांनी येत आहे, चव्हाण साहेब. आणि जर येणार नसेल तर आमचे मुलं पाठवतो त्यांना घ्यायला, पाठवू का? हां, हां, तुम्ही इथं प्रत्यक्षात आल्यानंतर जर तुम्ही या वासाचा किंवा या दुर्गंधीचा जर विचार केला तर 100% कुठलाही निरोगी माणूस आजारी पडू शकतो 40 ते 45 मिनिटात. आणि आमचे जैन साहेब असतील, आमचे इतर सहकारी असतील तर ते गेल्या 7 तासापासून इथं बसून आहेत. त्यांना जर काही झालं तर याला जबाबदार कोण राहणार, शासन का प्रशासन का? ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, काय हरकत नाही.
नाही नाही, कोणीच येत नाही आहे. ऐका ना सर, ते इथं साधारणतः एक 50, 60, 70 मुलं गोळा झाले, थांबलेले. इथून काही कोणी आता हलत नाही आहे. तर माझी एक रिक्वेस्ट होती, थोडंसं याला मनावर घ्या ना या विषयाला. नाही मग येत का नाही कोणी, येत का नाही आहे? म्हणजे काय काय प्रॉब्लेम काय होतोय? म्हणजे माझ्या काहीच लक्षात येत नाही का हा प्रॉब्लेम काय होतोय. का बरं आरणे साहेब म्हणताय येतोय येतोय येतोय, पण कोणीच येत नाहीये. आणि त्यांना काय वाटतंय का कोणीतरी निघून जाईल. आज सकाळी 12:30 वाजेपासून विषय चालू आहे. PI साहेब म्हणताय का हा नगरपालिकेचा विषय आहे आणि ते नगरपालिकेच्या हद्दीत ते सगळे गोवंश कापलेले आहेत. साधारणतः 40-50 गोवंश आहे, त्यांचा माल आहे. तुम्ही म्हणताय का म्हशीचं आहे, तर ते म्हशीचं कसं आहे हे कोणीतरी आपल्याला दाखवायला येईल ना. आणि इथं रात्रभर मुलं बसणार आहे सर. ते एक रिक्वेस्ट होती, थोडंसं तुम्ही मनावर घेऊन ते काय करायचं बघा ना. साहेब 12:30 वाजेपासून हाच विषय चालू आहे आणि का मग कोणी दखल म्हणजे पोचतो म्हणजे किती वेळ लागेल या विषयाला? तुम्हाला मी एक फोटो पाठवतो सर, तो चेक करा इथं किती मुलं बसले आपल्या लक्षात येईल. आता आरणे साहेबांचा फोन येतोय.
सदरची माहिती मिळताच व सदर प्रकारचे गांभीर्य ओळखून शहर police निरीक्षक प्रदीप देशमुख हे आपल्या फौजफाट्यासह घटनास्थळी हजर होत सदर ठिकाणची पाहणी केली. तसेच याबाबत मुख्याधिकारी सुहास जगताप यांच्याशी चर्चा केली असता रात्री उशिरा पालिकेच्या आरोग्य खात्यातील चव्हाण यांनी घटनास्थळी येत सदर हाडांचे सांगाडे अवशेषांची पाहणी केली आहे. यावेळी गोरक्षकांनी नगरपालिका कर्मचारी यांना धारेवर धरत जाब विचारला आहे. सदर हाडांचे अवशेष सांगाड्यांची तपासणीसाठी पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर दहे यांना बोलविण्यात आलं होतं. डॉक्टर दहे यांनी घटनास्थळी येऊन पाहणी करत सर्व हाडांचे मांसाचे नमुने कशाचे आहेत ते तपासणी करण्यासाठी जमा करून नेले आहे. कचरा डेपोत मोठ्या प्रमाणात असलेल्या हाडांचे सांगाडे हे कोणत्या जनावरांचे आहे तपासणी अंती समजणार आहे आणि त्यानंतर संबंधित प्रशासन त्यावर काय कारवाई करते याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे. दरम्यान एवढ्या मोठ्या प्रमाणात हे हाडांचे सांगाडे मांस कचरा डेपोत आले कसं काय? जर कचरा विलगीकरण होत असेल तर ही गोष्ट आजपर्यंत लक्षात कशी आली नाही? कचरा डेपोत कचरा विलगीकरण योग्य प्रकारे होते का? असे अनेक प्रश्न या निमित्तानं उपस्थित होत असून नगरपालिकेच्या कचरा डेपोत नेमके चालले तरी काय हा प्रश्न या निमित्तानं उपस्थित झाला आहे. Nirbhid Kopargaon news, Yogesh Dokhe, Kopargaon.
आता डॉक्टर व इंजिनियर होण्याचे तुमचे स्वप्न साकार होणार आत्मा मालिकमध्ये, कारण आत्मा मालिक पॅटर्नमध्ये एका छताखाली मिळते आहे कोचिंग, निवास, ध्यान, भोजन, अभ्यासिका, अद्ययावत जिम, स्विमिंग पूल व खेळासाठी भव्य क्रीडांगणे. NEET, IIT, JEE Mains and advance, MHT, CET या सर्व परीक्षांची तयारी करून घेणारे सर्वोत्कृष्ट संकुल. इयत्ता 11वी व 12वीसाठी स्टेट बोर्ड आणि CBSE board, उत्कृष्ट निकालांची परंपरा. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आपण अवश्य भेट द्या. आत्मा मालिक शैक्षणिक व क्रीडा संकुलाचे आत्मा मालिक ज्युनियर कॉलेज, मुक्काम पोस्ट कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, तालुका कोपरगाव, जिल्हा अहमदनगर.